अकोला जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकोला जिल्ह्यातील पंधरा गड किल्ल्यांची नावे सांगितली आहेत. अशाच अपरिचित गड किल्ले, कोट, गडी सरांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. नरनाळा किल्ला, जवळचे गाव शहानूर, तालुका अकोट. वारीचा भैरवगड, जवळचे गाव वारी भैरवगड, तालुका तेल्हारा. हिवरखेड गडी, जवळचे गाव हिवरखेड, तालुका तेल्हारा. बाळापूर किल्ला, तालुका बाळापूर गावामध्ये हा किल्ला आहे. असदगड, तालुका अकोला बसस्थानकापासून दोन किलोमीटर अंतरावर. जाफराबाद किल्ला, जवळचे गाव शहानूर, तालुका अकोट. तेलियागड, जवळचे गाव शहानूर, तालुका अकोट. माझोड गडी, गाव माझोड, तालुका अकोला. निंबी गडी, गाव निंबी, तालुका बार्शी टाकळी. येवलेंची गडी, गाव धानोरा, तालुका बार्शी टाकळी. बार्शी टाकळी किल्ला, तालुका बार्शी टाकळी. तामसी किल्ला, गाव तामसी, तालुका बार्शी टाकळी. नवसाळ गडी, गाव नवसाळ, तालुका मूर्तिजापूर. नानासाहेब गडी, तालुका पातूर गावामध्ये ही गडी आहे. अकोट किल्ला, हा किल्ला अकोट शहरामध्ये आहे. सध्या येथे तहसील कार्यालय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.